तर प्रयागराजवरनं आम्ही आलोय आता अयोध्याला. रात्रीच प्रवास केला होता. सकाळी सकाळी इथे पेट्रोल पंपवर थांबलो होतो. आता फ्रेश होणार आहे आणि सध्या इथे गेस्ट हाऊस आहे, कारण इथे पार्किंगला सोय केलेली नाहीये आणि जे व्हेकल आहेत, हेवी व्हेकल, यामधून जाऊ देत नाही, परमिशन नाही आहे. तिथे पोलीस असतात. आता इथून आमच्यापासून मंदिर एक आहे 2.5 किलोमीटर. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही इथे एखादं रेस्टॉरंट असेल, गेस्ट हाऊस असेल किंवा मग स्कूल आहे, त्यांची पार्किंगमध्ये तुम्ही विचारा, तर पार्क करून पुढे रिक्षाने तुम्ही मंदिरात जायचं. तर मग आता हे ते विचारायला गेलेले आहेत आणि बघू आता ते परमिशन देतात की नाही. मग इथे गाडी लावून मग आम्ही फ्रेश होऊन ऑटोने जाणार आहे मंदिरामध्ये. तर आता गेस्ट हाऊसच्या तिथे पार्किंगमध्ये गाडी लावली आहे. आता आम्ही रिक्षा शोधणार आहे. काय झालं बाळा? असं खाल. अरे वा, असं कर आणि असं कर. ये. तर पटकन तयारी करून रिक्षा पकडली. 20-20 रुपयामध्ये घेऊन गेले ते आम्हाला, म्हणजे पर पर्सन टोटल आम्हाला 40-50 रुपये लागले मंदिरापर्यंत जायला. आणि जाताना खूप छान असा हा पूल आहे, मस्त डेव्हलप केलेला आहे, मस्त बनवलेलं आहे, सर्व लाईट वगैरे आहेत. आणि कार वगैरे जातात, बाईक जातात, फक्त ज्या हेवी व्हेकल आहे त्या जात नाहीत. आणि गर्दी तर तशी भयानकच आहे मंदिराच्या जवळ. दिवाळीमध्ये तर अजूनच जास्त गर्दी असते, कारण लाखो दिवे वगैरे, खास दिवाळी इथे छान साजरी केली जाते. तरी पण अजून पण आता पण गेलो तरी बरीच गर्दी आहे. आणि मंदिराच्या बाहेर पाण्याची सोय केलेली आहे पिण्याच्या. त्यानंतर बरीचशी रेस्टॉरंट आहेत, विकणारे बसलेले असतात, पूजेचे सामान, बालरामाची मूर्ती, सर्व गोष्टी आहेत तिथे. आणि सिक्युरिटी सुद्धा खूप जास्त आहे. प्रत्येक ठिकाणी पोलीस उभे राहतात, वॉचमन आहेत. तर इथे लाईन आहे आता सुरू झाली आहे. तर मंदिराची ही जी लाईन आहे ही सुरुवातीची, ही डायरेक्ट मंदिरापर्यंत नाहीये, मध्ये पुन्हा चेकिंग होते आणि पुन्हा लॉकर आहेत, तिथे मोबाईल वगैरे जमा करावे लागतं. ही सुरुवातीची लाईन आहे. सर्वांचा जय श्रीराम जप चालू आहे, भजन चालू आहे. तर आपण आलोय पहिल्या लाईनीच्या पुढे, इथे चेकिंग केली जाते. आणि ही हे बघा, याच्या समोर ही जी इमारत दिसते इथे लॉकरची व्यवस्था आहे आणि तिथेच फ्री मोबाईल चार्ज स्टेशन पण आहे. आणि इथे आता मोबाईल वगैरे जमा करायचे हे बघा. आणि या इमारतीच्या समोरच चप्पल स्टँडची पण व्यवस्था आहे. चप्पल स्टँडला पैसे वगैरे काही नाही, तुम्ही डायरेक्ट पण चप्पला ठेवू शकता.
आता मोबाईल जमा करतोय आणि मधले व्हिडिओ तर नाही तर येणार काढता. आता बाकी पुन्हा मोबाईल मिळाल्यावर.
तर मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिराचं काम हे गुलाबी दगडामध्ये केलेलं आहे आणि मूर्ती तर सर्वांना माहिती आहे, बालरामाची मूर्ती आहे. आणि अयोध्या मंदिराचं हे जे सर्वात आपल्या भारतामध्ये जे धार्मिक आंदोलन झालं हे सर्वात मोठं होतं आणि येथे आपल्या रामांचा जन्म झाला. आणि ह्या व्यतिरिक्त अजून प्रमुख आकर्षण म्हणजे कनक भवन, हनुमानगढी हे पण लोक बघायला येतात इथे. आणि मध्ये गेल्यानंतर खूप सर्वजण श्रीरामांचा जप करणं, घोषणा देणं हे चालू असतं. आणि मंदिर हे खूप छान सजावट केलेलं आहे खूप. तर दर्शन करून आलो बाहेर, आता जस्ट मोबाईल घेतला आणि गर्दी खूप कमी होती, फक्त 15 ते 20 मिनिटात दर्शन झालं आमचं. आणि मंदिर खूप छान बनवलेलं आहे, एकदम असं कोरीव काम आहे भिंतींवरती, पूर्ण रामायणाची कथा लिहिलेली आहे पूर्ण भिंतींवर. आणि बरंचसं काम अजून पण चालू आहे. आणि मंदिराची जी मूर्ती आहे ती बालरामाची आहे आणि छान मस्त बनवलंय. तर आता आणि मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यावर ते प्रसाद देतात, तर तो प्रसाद वगैरे घेतलाय. आता निघू पुढे. तिथून पुढे चालत आल्या आल्या तिथे होता सीता रसोई भंडारा, जिथे आपल्याला प्रसाद मिळतो. आम्हाला माहीत नव्हतं, अचानक दिसलं आणि मस्त छान अशी खिचडी वाटप चालू होतं द्रोणमध्ये. मग ती पटकन खिचडी घेतली आणि खूप छान टेस्ट होती. आणि साईडला मग घेऊन आम्ही बसलो खिचडी वगैरे खायला. सगळे माणसं तिथंच बसलेले होते. दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढे गेलो हनुमान गढीला, जिथे बजरंगबली आहेत आपले. त्यानंतर ते पण एक प्रमुख आकर्षण आहे अयोध्यामध्ये आल्यानंतर. आणि ते पण छान सजावट केलेली एकदम सुंदर. आणि परत तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला लागतं हे कनक भवन. तर कनक भवन पण खूप प्रशस्त आहे, खूप मोठं आहे आणि इथे पण छान आहे बघण्यासारखं, इथेही लोक येतात. तर तुम्ही अयोध्यामध्ये आल्यानंतर जेव्हा रामाचं दर्शन घेणार श्रीरामांचं, तेव्हा तुम्ही इथे पण हनुमानगढी आणि कनक भवन सुद्धा बघायला येऊ शकतात. हे बघा, खूप प्रशस्त असं बांधकाम आहे. तर इथे भाजलेल्या शेंगा घेतलेल्या आहे आणि सोबत अशी हिरवी चटणी देतात आपल्या ठेच्यासारखी, लसूण आणि मिरचीचं तिखट चटणी आणि सोबत असं शेंगदाणा. काय आम्ही पण पहिल्यांदाच खाल्लं, पण खूप छान कॉम्बिनेशन आहे, खूप टेस्टी लागतं. तर दर्शन घेऊन आलोय आणि लगेच निघालो पुढे, कारण प्रसाद घेऊन असंही आमचं जेवण वगैरे झालेलं होतं आणि सोबत आपले शेंगा वगैरे घेतले. आता प्रवास लगेच सुरू केलाय आम्ही. आता आम्ही चाललोय नेक्स्ट टार्गेटला. आमचं नेक्स्ट टार्गेट आहे आग्राचा ताजमहल. तर माझ्या व्हिडिओ सोबत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि रिद्धू पण आता झोपला आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.